कोट्यानुकोटी नामे ही वैकुंठ बैसविले. त्या ठिकाणी भगवंताच्या आणि पुण्यवंत सुद्धा होत आहेत. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. म्हणून या ठिकाणी महाराज सतत त्या भगवंताच्या आणि संत महात्म्याच्या नामाचं चिंतन आपल्याला क्षणाक्षणाला सांगतात की तुम्ही क्षणी हाती करावा विचार, तरावया पार भवसिंधू. अरे भूसिंधू, भवसिंधू, भवसागर, संसार सागर नेमका आहे तरी काय? तर असा समुद्र, नद्या, नाले, ओढे आणि असं भरलेला हा समुद्र नाही महाराज. आपण म्हणतो पाण्यामध्ये गेल्यानंतर, विहिरीमध्ये उडी मारल्यानंतर आपल्याला तरता येतंय का, पोहता येतंय का? परंतु हा भवसागर, भवसिंधू किंवा संसार सागर नाही. संतांनी सांगितलं, त्याची व्याख्या आपल्याला सांगितली की जन्मने आणि निमने हे जी का साचची मानने. त्या ठिकाणी संसार हन म्हणून सांगितलं की जन्मने आणि मरणे याला संत त्या ठिकाणी संसार म्हणतात. आणि आपलं नेमकं उलट आहे. आपण काय करतो, आपली बायका, मुलं, आई वडील, आजोबा, आजी, पाहुणे रावळे, आप्त नातेवाईक, मित्रमंडळी यांनाच आपण खरा संसार म्हणून फसतोय. त्या ठिकाणी संसार हा नाही, संत महात्म्यांचा संसार म्हणजे जन्मने आणि निमने.
जगात
महाराज म्हणतात की या ठिकाणी किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजीत. हा म्हणून या जीव भ्याला पंढरी राया. त्या ठिकाणी महाराज म्हणतात किती वेळा जन्माला यायचं, कारण जन्माला येताना काय महाराज त्या ठिकाणी जन्माला आल्यानंतर काय सुख आहे का? जन्माला येताना काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मांस मळ मूत्र जाना, तुझा क्षणा क्षणा ध्यात असे. त्या ठिकाणी गर्भाला त्या ठिकाणी गर्भामध्ये असताना तुम्ही आम्ही एक प्रार्थना भगवंताला करतो.
एक वेळ करी या दुःखाने गळे, एक वेळ करी या दुःखाने गळे, एक वेळ करी या दुःखाने गळे,
ज्यावेळेस आपण आईच्या गर्भामध्ये उदरामध्ये होतो ना, त्यावेळेस सर्वांनी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रार्थना केली, देवाला विनंती केली की देवा या ठिकाणी या गर्भामध्ये मला खूप त्रास होतोय म्हणले. त्या ठिकाणी काय सांगू गरिबीची यातना. आणि त्यावेळेस त्यांनी यातना असल्यामुळं त्या देवाला भगवंताला विनंती केली, प्रार्थना केली की देवा या ठिकाणी मला ह्या दुःखाच्या वेगळं कर मला, आणि दुःखानंतर वेगळं केलं का नाही मी तुझं रात्रंदिवस त्या ठिकाणी नामचिंतन घेईन. परंतु ज्यावेळेस जन्म होतो आपला, आपण बाहेर आल्यानंतर म्हणतो, अगोदर म्हणतो अहम ओहम ओहम सोहम, आणि नंतर म्हणतो क्याव क्याव करत जन्माला येतो. केव्हा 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 असं करतो ते म्हणतो मला नाही माहित, असं नाही म्हणतो. मग या ठिकाणी मायेचा त्याला मायेचा वारा लागतो आणि देवाला माणूस त्या ठिकाणी विसरतो की देवा त्या ठिकाणी देवाला विसरतो, म्हणतो नाही मी तुला नाही म्हणलं, प्रतिज्ञा नाही मी केली, विनंती नाही केली की मी तुझं रात्रंदिवस ध्यान करल, चिंतन करल. म्हणून महाराज त्या ठिकाणी म्हणतात की गर्भामध्ये असताना आपण प्रतिज्ञा केली, आपला जन्म झाला, परंतु हा जन्म कधी होतो, आपल्याला जन्म कधी मिळतो? त्या ठिकाणी पाप आणि पुण्य करून, पाप आणि पुण्य करून जन्म येतो प्राणी, किंवा त्या ठिकाणी पाप पुण्य समान झाल्यानंतर आपल्याला हा मानव देह प्राप्त होतो. किंवा महाराज म्हणतात की शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. म्हणून या ठिकाणी या संसारामध्ये भगवंत हा सार आहे, संसार हा खोटा आहे. तुम्ही म्हणाल महाराज काय सांगताय, संसार काय खोटा असतो?
आपण रात्रंदिवस कर्मकांड करतोय, काम करतोय, पैसे मिळतो, तरी सुद्धा महाराजांनी सांगितलं की या ठिकाणी लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिविना. जर भगवंताच्या चिंतन नसेल, भगवंताचं नामाचं तुमच्या जीवनामध्ये, तर त्या ठिकाणी येरझाऱ्या मोकळ्यात होणार महाराज. असंच एक गाव होतं, वेश होते, आणि त्या गावामध्ये असं पहिलं कसं असायचं, पूर्वी पूर्ण गावालाच कडेड असायचा आणि एकच दरवाजा असायचा. मग ते असं असताना काय झालं, त्या ठिकाणी एक आंधळी व्यक्ती, अंध व्यक्ती होती त्या गावामध्ये, आणि अंध असल्या कारणानं आणि त्याला खाज सुटल्याचा, म्हणजे अंगाला खाज सुटालेली असायची आणि सारखा खाजवायचा. म्हणून काही लोकांनी त्या ठिकाणी त्या बाबांनी विचारलं की म्हणले मला या गावाच्या बाहेर जायचे हो, या गावाच्या बाहेर जायला कुठं रस्ता मला तेवढा सांगसाल का? त्यावेळेस सांगितलं की हे जे कठीण आहे ना बांधलेला पूर्ण गावाला, त्यामध्ये एक प्रवेशद्वार आहे आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी. तर तुम्ही काय करा म्हटले, या ठिकाणी असंच भिंतीला धरत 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 जायचं, ज्यावेळेस ती भिंत संपेल आणि मोकळा दरवाजा लागेल त्या दरवाजातून तुम्ही परत बाहेर जायचं, तुम्ही गावाच्या बाहेर सुखरूप जाल असं सांगितलं. परंतु ह्या ज्या अंध व्यक्ती होता त्याच्या शरीराला सारखी खाज सुटायची, एका हाताने असं खाजवायचं, परंतु त्या ठिकाणी भिंतीला एक हात लावत टेकत टेकत चाललेला, परंतु अशी खाज नेमकी त्यावेळेस अशी यायची की जेव्हा त्या ठिकाणी दरवाजा येईल, भिंत संपेल, दरवाजा थोडा अंतर असतं आणि नेमकं त्याला अंगाला खाज सुटाने खाजवायला तो हात बाहेर काढायचा भिंतीवरून, तेवढ्यात ते दरवाजा निघून जायचा तो भिंतीला. असंच वेळ मारत मारत कितीतरी दिवस कितीतरी वर्ष आयु आयुष्य त्या माणसाचं निघून गेलं. अहो त्याचं काय पाहतात, तुमचं आमचं हे असंच झालंय महाराज, आयुष्य चाललंय आपलं. शतगणले ते अर्धरात्र खाय मध्ये बालत्व पिढा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. किंवा या ठिकाणी
आयुष्य जात आहे पहा, आयुष्य जात आहे काळ जात तसे महा, काळ जात तसे महा, कोण हिताचा घोरवा, हिताचा घोरवा.
ज्ञानी श्रीहरीच्या. महाराज म्हणतात की या ठिकाणी त्या आंधळ्याची जशी अवस्था झाली तशी तुमची आमची होऊ नये. म्हणून भगवंताचं नामचिंतन महाराज म्हणतात की क्षणाक्षणाला क्षणोक्षणी हाचे करावा विचार तरावया पार भवसिंधू. आणि हा नाशवान आहे, या जगातील सर्व वस्तू या ठिकाणी नाश पावणारे आहेत. अविनाशी फक्त तो भगवान परमात्मा आहे. अविनाशी करी आपुले आयुष्य.
सत्य साच खरे, सत्य साच खरे, सत्य साच खरे. नाम विठोबाचे बरे, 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 नाम विठोबाचे बरे. सत्य साच खरे, सत्य साच खरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
हो, महाराजांनी प्रमाण दिलं की सत्य साच खरं काय असेल तर भगवंताचं नाम आहे. आणि नामच नामासाठीच अट्टहास करायचा. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा देश घोड व्हावा त्या ठिकाणी. आणि हा देह नाशवंत आहे त्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकाळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकाळ. नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार.
सावधान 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 सावधान. महाराज तुम्हा आम्हाला सांगतात, उपदेश करतात की नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा तुम्हा आम्हाला सर्वांना मिळालेला जो नरदेह आहे ना, तो नाश पावणारा एक ना एक दिवस. किती वेळ आहे त्याला जायला तुम्हाला मला सांगता येत नाही. घडोघडी काळ वाट याचे पायी, काळ वाट पाहतोय, त्याचे किती दिवस राहिले. अहो काय सांगायचं महाराज, काय गर्भामध्येच मरतात हो. जन्माला येण्याच्या अगोदरच त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी संपतं, आयुष्याला सुरुवात होण्या अगोदरच जाते. कोण दहा वीस पन्नास चाळीस, कोण एकशे आठ दहा वर्ष सुद्धा जगतंय महाराज. या ठिकाणी आपल्याला माहित नाही, नाशिवंत देह जाणार सकळ, आणि हा देह आपला मुळीच नाहीच. आपण आपल्या शरीराला आपला देह किंवा मीच देह आहे असं समजतोय, परंतु तो आपण नाहीये. आपण भगवंताचे अंश आहोत. ममाय वंशे जीव लोके जीव भूत सनातन. त्या ठिकाणी त्या देवाचं तुम्ही आम्ही लेकरे आहोत.
देवाचे अवतार अंश आहोत त्या ठिकाणी. आणि संत आणि देव तर वेगळे नाहीत. संत तेची देव, देवतेची संत निमित्त मात्र प्रतिमा. संत महात्म्याला या पामर जीवाची, बद्ध जीवाची काळजी वाटू लागली. जर हे लोक जर भगवंताच्या नामापासून, संतांच्या नामचिंतनापासून जर विमुख राहिले तर त्यांची अवस्था बेकार होते महाराज. हरिविन जन्म नरकाची पायी जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. हे जे मनुष्य देहामध्ये आलेले जीव आहेत ना, त्यांना यमाचं पाहुणं व्हावं लागल. मग पाहुणा आपण कोणाचं व्हायला पाहिजे? तर आपल्याला भगवंताचं. आणि पाहुणा होण्यासाठी त्या ठिकाणी काय करावं? तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा, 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 त्यांची दया पाहुणा हरी करी, त्यांची दया पाहुणा हरी करी, त्यांची दया पाहुणा हरी करी, त्यांची दया पाहुणा हरी करी. माझा माझा एक प्रश्न या ठिकाणी सर्व श्रोत्यांना, माता माऊल्यांना, की या ठिकाणी कुणाला वाटतं आपण यमाचा पाहुणा व्हावं? महाराज शेडगे महाराज, कुणाला वाटेल का? कोणालाच वाटत नाही की आम्हाला यमाचा पाहुणा व्हावं. कारण पाहुणे झाल्यानंतर सत्कार समारंभ असतो बरं का. आपण पाहुण्यांकडे जातो, सत्कार कसा असतो? पाहुण्यांच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी पुरणपोळीचा सुंदर असा स्वयंपाक, सुग्रास भोजन त्या ठिकाणी तुम्हाला मला दिलं घेतलं जातं. पण जर आपण भगवंताचं नामचिंतन, देवाचं, संतांचं नामचिंतन नाही केलं तर त्या ठिकाणी यमाचा पाहुणा झाल्याशिवाय हा जीव राहत नाही. म्हणून आपल्याला जर वाटत असेल यमाचा पाहुणा व्हायला नको, तर भगवंताचं नामचिंतन करीत जा, देवाचं चिंतन करीत जा, त्याच्यासाठी हा अट्टाहास आहे. आणि जर देवाचं नामचिंतन केलं तर तीर्थवृत्ती भाव, तीर्थ करा, व्रत करा, त्या ठिकाणी तीर्थवृत्ती भाव धरा, करुणा त्या ठिकाणी त्या भक्तामध्ये येते. आणि त्या ठिकाणी मग काय हा जीव त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन घ्यायला घेण्यास सुरुवात केल्यानंतर देवाचा पाहुणा होतो. पण यमाचा पाहुणा व्हायला वेळ लागत नाही. वाईट दुष्कृत्य त्या ठिकाणी जर तुम्ही आम्ही केली, पापकृत्य केली तर यमाचा पाहुणा लगेच होतं, नामचिंतना घेतल्यानं लगेच होतं. आणि यमाचा सत्कार त्या ठिकाणी मारी ती तोडी ती झोडी ती निष्ठूर यमाचे किंकर बहुसाल. तुम्ही म्हणाल हे हे काय खरं असतं? अहो देवाने हा देह दिला, भजना गोमटा दिला, देह हा पाचाचा, आणि उसना ज्याची ज्याची सेकी देणे लागे.
से शेती त्याची त्याला देणे.
पंचमहाभूतापासून हे शरीर आपल्याला मिळालेलं आहे, भगवंताने हे आपल्याला दिलेलं आहे. कारण अंती सोमती हो गती, जशी अंतकाळाच्या वेळेला आपली मती बुद्धी त्या ठिकाणी होते ना, तद्वत तुम्हाला मला हा जन्म प्राप्त होतो. कारण तुम्हाला माहिती आहे जड भरत राजा हरिण झाला. मृग काय झालं त्या ठिकाणी गंगेच्या ठिकाणी एक हरिणीचं हरिण गर्भीन हरिण त्या ठिकाणी, परंतु वाघाची डरकाळी त्या अरण्यामधून ऐकली, भयभीत झाली. पण भरत राजा त्या ठिकाणी समाधीस्थ नामचिंतनासाठी अरण्यामध्ये गेला. त्यांनी पाहिलं आणि ते आरडा ओरडा तिचा ऐकला, परंतु त्यांनी जो गर्भ आहे ना त्या पाण्यामध्ये सोडला. हे पाहिलं दृश्य जड भरत राजाला पळतच गेले आणि त्या हरण्याचा पाडसाचं त्या ठिकाणी पाडस बाहेर काढलं, पाण्याने स्वच्छ असं पुसलं, ते हरिण भ्याली पळून गेली आणि त्या हरणीच्या पाडसाचं त्या ठिकाणी संगोपन त्या ठिकाणी भरत राजा करू लागले. महाराज देवाच्या चिंतनासाठी त्या ठिकाणी गेलेले भरत त्या ठिकाणी असणाऱ्या हरणीच्या पाडसाचं जीव लळा त्या हरणीच्या पाडसाला महाराज भरताने लावला. आणि असं करत असताना एक दिवस त्या भरत राजाचा शेवट महाराज लय वाजवूच नका थोडस. मग असं झालं की त्या ठिकाणी असणारा लळा त्या हरणीच्या पाडसाला लावल्याबरोबर त्या ठिकाणी ध्यानी म्हणे अंतकाळ त्या भरत राजाचा जवळ आला आणि काय सांगायचंय, माझ्या हरणाचं कसं होईल, माझ्या हरणाचं कसं होईल असं म्हणत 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 त्या असणाऱ्या भरत राजाने जीव प्राण सोडला, देह त्याग केला, जीव निघून गेला. परंतु जशी मती झाली, वासना झाली, तद्वत त्या ठिकाणी त्या असणाऱ्या भरत राजाला हरणीच्या जन्माला त्या ठिकाणी मृग हा त्या ठिकाणी
झाला तो घातला वासनेने, झाला तो घातला
वासनेने झाला तो घातला, वासनेने झाला तो घातला.
गडाबरीत राजा हरी गेला, झाला तो घातला वासने, झाला तो घातला वासने.
बघा बरं का, लक्ष द्या. आपलं आयुष्य कोणाचं पन्नास झालंय, कोणाचं साठ झालंय. भगवंताचं नामचिंतन मुखामध्ये असू द्या. त्या ठिकाणी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. त्या ठिकाणी अहो महाराजांनी असा एक छोटासा सर्वसामान्य लोकांसाठी हरिपाठ तयार केला. हरिपाठाचं पुस्तक नाही तुम्हाला मला त्या ठिकाणी चहुवेदी, साईशास्त्र, अठरा पुराण आणि आपल्याला महाराज शक्य नाही. तरी सुद्धा त्याच्या माता माऊली आहेत, सर्वसामान्य लोक आहेत. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रमा सुख होईल दुःखाचे, दुःखाचे सुखात रूपांतर कसं होईल, कधी होईल हे तुम्हाला आम्हाला सांगता सुद्धा येणार नाही किंवा कळणार सुद्धा नाही. म्हणून या ठिकाणी नामचिंतनाचाच अट्टास महाराजांनी केला. नाशवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून महाराज सांगतात की या ठिकाणी तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहेत माणसाच्या. शेवटची गती तुम्ही पाहिली, आपला शेवट कसा होईल कोणाला सांगता येत नाही. जशी गती शेवटची मती असते तशी गती प्राप्त होते, परंतु आयुष्यभर. म्हणून नाथ महाराज सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तुम्ही आम्ही म्हणतो हे बघू पन्नास झाल्यावर साठ झाल्यावर आपण परमार्थ करू, म्हातारपणी परमार्थ करायचं काय वेळ आहे का? परंतु महाराज म्हणतात तसं नाही. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, तरुणपणी परमार्थ केला, आयुष्यभर उभा आयुष्य परमार्थ केला, नामचिंतन केलं तर मृत्यू समयी त्या ठिकाणी ते भगवान परमात्मा देवदूताच्या रूपानं भगवंत आपल्या समोर उभा राहिल्याशिवाय राहत नाही. करो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ. त्या ठिकाणी तुम्ही आम्ही म्हणतो हो महाराज, देवाचा आणि जीवाचा संबंध अनादिकालापासून आहे. या शरीराचा आणि या तो आलेला जीव आहे ना, याचा संबंध तुम्हाला सांगितलं कोणाचं किती वर्ष कोणाचं किती वर्ष तिथपर्यंतच आहे, किंवा आपण शरीरातून बाहेर पडत नाही तोपर्यंतच आहे. बाहेर पडलो की या शरीराचा आणि त्या जीवाचा संबंध संपतो. मग बघा भगवंताचं चिंतन करायचंय बरं का या देहाने, कारण नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देव होईल ते देवच होती, तरी का चित्ती न स्मरावे. त्या ठिकाणी का नाही चिंतन करायचं? अहो राम म्हणता रामच होईजे, पदी बैसोनी पदी घ्यायचे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वास अनुभव आहे. या ठिकाणी काय लागतं माहितीये का परमार्थामध्ये? त्या ठिकाणी भाव लागतो, श्रद्धा लागते, विश्वास लागतो. विश्वासी विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. त्या ठिकाणी विश्वासी पाहिजे बरं का, विश्वास. अहो सर्व संसारच विश्वासावर चाललाय ना. पती पत्नीमध्ये जर विश्वास नसेल तर संसार पूर्ण होईल का? संसार पूर्ण तर कोणाला झाला नाही. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंत तोही तैसा झाला, तरी सुद्धा संसार पूर्ण होत नाही बाबांनो. म्हणून या ठिकाणी परमार्थच पूर्ण करता येतो, तोही या देहामध्ये आल्यावरच पूर्ण करता येतो. म्हणून महाराज त्या ठिकाणी उपाय तिसऱ्या चरणामध्ये सांगतात.
संताचा
हा परमार्थ करण्यासाठी ज्या भगवंताने तुम्हा मला हा जीव दान दिलेला आहे, त्याने हा जीव दिला दान तयाचे गाईन करीन चिंतन जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. ज्या देवाने हा नरदेह तुम्हा मला प्राप्त केलाय ना, त्या भगवंताचा आपण भजन करूया. कसं? विठोबा
रखुमाई
सगळे म्हणा, देवाचं नाव घ्या.
भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. आ प्रत्येक.